नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे आमच्या ग्रामदेवताचा उरसाचा तिसरा दिवस आणि आज आहे खेळ रंगला पैठणीचा. हा गेम आहे आता आमच्या चौकामध्ये शिवाजी पुतळ्यापाशी आणि आपण लवकरच जाणार आहोत तिथल्या गेम बघण्यासाठी. तर चला आणि बघा, तुम्हाला पॉम्पलेट पण दाखवते. त्याच्यामध्ये असे सुंदर सुंदर गिफ्ट सुद्धा आहेत आणि हे कुपन होते. आपण ते मंदिरामधला बॉक्स बघितलेलाच होता, त्या बॉक्समध्ये आपण हे कुपन टाकलेले होते. सादर करण्यासाठी तिथे येणार आहे आर जे जाधव आणि मस्त मस्त असे गेम्स आहेत. गेम्समध्ये पण मस्त असे गिफ्ट सुद्धा देतात मैत्रिणींनो ते छानपैकी. आणि आमच्या मंथनची बघा आता इथं भेळ खाण्याची तयारी चालू आहे. चला आता चाललेला आहे भेळ खाऊन कार्यक्रम पाहण्यासाठी. तुम्ही पण या भेळ खायला. चला मैत्रिणींनो, आता तयारी करतो आणि चला मैत्रिणींनो, आता आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही चाललो आहे खेळ पैठणीचा बघण्यासाठी. तर चला लवकर तुम्ही सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा हा लवकरच बघायला मिळणार आहे खेळ पैठणीचा. तर चला चाललो आम्ही आहे. Bye bye. त्या कार्यक्रमामध्ये जे सर्व काही लहान मुलं होते त्यांनी स्टेजवरती सर्व लहान मुलांना बोलवलं आणि त्यांच्याबरोबर डान्स केले, अजून मस्त मस्त गाणे म्हणाले, गेम्स खेळले. बघा तुम्हाला दिसतच असेल तिथे सर्व मुलांना एकदम मजा करत होते सर्व लहान मुलं आणि त्यांच्यासोबत ते मोठेसुद्धा. त्याच्यानंतर सर्वांनी शिवाजी महाराजांचा जयघोष केला आणि एकदम म्हणजे वातावरणच एकदम छान झालं होतं. शिवाजी महाराजांची जी घोषणा दिली त्याच्यानंतर अगदी म्हणजे एकदम मस्त वाटत होतं. आणि त्याच्यानंतर प परत आपला कार्यक्रम चालू झाला आणि जे सिंदूर जे प आपलं हे झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्या जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली दिली आणि मग पुढे आमचा कार्यक्रम तसा चालू झाला. आणि सर्वात प्रथम म्हणजे त्यांनी जी कार्यक्रमाची सुरुवात केली ती होती गणपतीच्या गाण्याने. आणि ते बघा मागून मुली येतातच आहे. खूप छान त्यांनी डान्स केला होता. मला दिसतंच आहे बघा त्या मुली, लहान लहान मुली असं मध्ये मस्त मस्त परफॉर्मन्स करत होते बघा. आता ते आलेले आहेत आणि त्यांनी मस्त असं सुरुवात गणेश वंदनाने केलेली आहे.
त्यांचा मस्त सुंदर असा डान्स झाला आणि त्या लहान लहान मुली होत्या आणि इतकं सुंदर त्यांनी गाणं सादर केलं ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी अगदी ना खरोखर सांगते, देवाचीच कृपा म्हणावी आणि देवाचीच लीला म्हणावी. त्या दिवशी अजिबात एकही थेंब पावसाचा पडला नाही आणि हा कार्यक्रम अगदी सुंदररित्या पार पाडला. मुलीसुद्धा खूप ॲक्टिव्ह होत्या आणि खूप सुंदर होत्या. त्यांनी डान्स आहेत ना असे मध्ये मध्ये ना मस्त मस्त परफॉर्मन्स दिले त्यांनी. अशा प्रकारे कार्यक्रमाची सुरुवात झाली सुंदर अशी गणपतीच्या वा गाण्याने. या मुलांनी ह्या मुलींनी बघा इतकं सुंदर प्रदर्शन केलं होतं. आता झाला आहे खरा आमचा कार्यक्रम चालू. सर्व लहान मुलांना डान्समध्ये व गुंग होता तो आर जे आणि त्याच्यात आम्ही सुद्धा एन्जॉय करत होतो बघा. खेळाला सुरुवात झालेली आहे. सर्व महिला स्टेजवरती आलेल्या आहेत. आता सुंदर असा गेम घेणार आहे आर जे अक्षय. बघा, त्यांना ते सगळी माहिती सांगत आहेत.
हे बघा, चालू झालेला आहे त्यांचा गरबा आणि गरब्याबरोबरच त्यांची आहे त्याच्यामध्ये स्पर्धा. तर बघा गरबा पण बघा बायका किती भारी खेळतात ते, खूपच छान वाटत होतं. पाठीला पाठ लावणे, एकमेकींवरती पाच जणींमध्ये बसणे, असे वेगवेगळे गेम होते त्याच्यामध्ये. खूप छान वाटलं, मुलं म्हणजे महिलांनी खूप एन्जॉय केला त्याच्यामध्ये. चला, त्याच्यातली एक बाद झालेली आहे ताई, ते आता चालले स्टेजच्या खाली आणि त्यांना असं सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे. प्रत्येक महिलांना त्यांनी असं सुंदर सुंदर गिफ्ट दिलेलं आहे. परत बायकांचा गरबा चालू झालेला आहे आणि त्या ए जे आर जे अक्षयचं नेमकं लक्ष आमच्यावरती गॅलरीत गेला आणि तो म्हणत होता की नेमका की ताईंनो तुम्ही वरती नका बसू, तुम्ही पण एन्जॉय करायला खाली या. पण खाली एवढी गर्दी होती तर आता जाणं शक्य नव्हतं तिथे, म्हणून आम्ही परत गॅलरीतच बसलो आणि तिथनंच सगळा. आणि मला पहिली गोष्ट म्हणजे शूट करायचं असल्यामुळं मी काय खाली गेली नाही, आम्ही आमच्या गॅलरीतनंच बघितलं तो कार्यक्रम सर्व. चला दुसरा ह्याच्यामध्ये दुसऱ्या ताई नाही, आता ह्या ताईंनी काय केलं, त्या पाच जणी उरल्या होत्या, त्यांनी काय केलं पटकन त्यांनी पाच जणींचा ग्रुप पटकन धरून घेतला. या सर्व लेडीज आता मस्त असा डान्स केलेला आहे आणि परत आता त्यांना तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात हा गेम चालू आहे. बघा मैत्रिणींनो कसं भारी बायका खेळतात एकदम. गेल्या एक ताई बाद झालेल्या आहे त्याच्यामधल्या, झाल्या दुसऱ्या. अशा करत करत त्या अगदी शेवट पाचच जणी राहिलेल्या होत्या. मस्त असं गेम चालू होते त्यांचे, भारी एन्जॉय करत होत्या बायका. आता हा बघा तिसरा गेम होता इडली वडा इडली वडा. ह्याच्यामध्ये जास्त करून बायका बाद झाल्या आणि त्यांना पण बघा किती छान असं गिफ्ट मिळालेलं आहे.
इथे ना सर्व मैत्रिणींना सांगितलेलं होतं की ना न होठ चिटकवता कोको कोला म्हणा म्हणून. आता या ताई आल्या होत्या बघा, इतकं भारी ना, इतकं सगळेजण हसत होते ना त्यांना बघा. आणि हा पुढचा गेम होता वरती कपाळावरती बिस्किट ठेवणं आणि त्याच्यामध्ये तोंडात घालायचा आहे तो बिस्किट न हात लावता. खूप बायकांनी इतकं एन्जॉय केलं नाही बघा, सगळ्यांचं तेच चालू आहे बघा. आणि या ताईंचं बघा, एका ताईंचं आहे ना बिस्किट आहे ना हालतच नव्हतं कपाळावरून आणि त्या इतका प्रयत्न करत होत्या ना आणि त्या एकट्याच राहिल्या होत्या, त्याच्यामुळे ना त्या लाजत होत्या. चला त्या पण गेल्या आता, बाद झाल्या त्या ताई. आणि आता परत दुसरी टीम बोलवली आहे. आता ही आहे साठ वर्षाच्या पुढच्या सर्व महिला. आता याच्यामध्ये बघा माझी मावशी सुद्धा आहे गेलेली गेम खेळायला. त्याच्यामध्ये सर्व जोडी जोडींना आहे ना पुढे बोलवलं आणि ना सर्व मैत्रिणींना असे हे करायला लावलं होतं, वॉक करायला लावलं होतं मस्त असं. आणि बघा ह्या आजीबाई बघा कशा करताय बघा बघा. त्या आता एवढा एन्जॉय करत होत्या ना. सर्व सर्वच म्हणजे सर्व वर्गातल्या वयाच्या महिलांना त्यांनी वरती बोलवतात. आता ह्या आजी बघा, त्या आजी पण आहे ना एकदम पारंपरिक पद्धतीने नऊवारी साडी नेसून आल्या होत्या आणि नाकामध्ये एवढी मोठी नथ होती त्यांच्या. आणि बघा ते त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यात होत्या बरं का त्या.
हा हा हा.
या आजींचं तर आहे ना अगदी सांगते की वेगळंच काहीतरी चालू होतं स्टेजवरती. आणि नंतर बघा हे सुंदर असे आहेत ना त्यांनी डान्स केले बघा महिलांनी. आणि हा गेम होता की डोक्यावरती पाण्याची बाटली ठेवायची आणि स्पीडमध्ये चालायचं.
बघा ते <laughs> ते एक आजी तर एवढं फास्ट चालत होत्या, त्यांच्या डोक्यावरच आहे ना ती बाटली हालत सुद्धा नव्हती आणि पडत सुद्धा नव्हती आणि ते एवढं फास्ट चालत होतं ना. बघा, हे बघा. आणि त्यांना आहे ना एक हजार एक रुपयाचं बक्षीस मिळालेलं होतं त्या आजींना बघा. आणि नंतर या उरलेल्या आजी होत्या त्यांच्या आहे ना त्यांनी अंगात आणलं होतं सगळ्यांचे नाही का, ज्या फास्ट अशा अंगात आणतील त्यांना एक हजार एक रुपयाचं गिफ्ट होतं. नंतर परत ह्या महिला आल्या आणि त्यांनी डान्स केला बघा. खूप छान छान महिलांनी डान्स केले आणि जे चांगला परफॉर्मन्स करणार होते त्यांना ते फायनल एंट्री देणार होते, त्याच्यामुळं महिला इतक्या उत्सुक होत्या. आणि परत सगळ्या महिला वरती आल्या आणि त्यांनी डान्स केले बघा. या ताईंनी तर एकदम अप्रतिम डान्स केला. अशा प्रकारे अनेक गेम झाले, स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामधनं तीन फायनल तीन महिलांना पहिला टी व्ही, दुसरा फ्रीज आणि तिसरी गिरणी, पिठाची गिरणी असे बक्षीस होते मोठे. आणि नंतर पूर्ण नंतर आठ सात असे छोटे छोटे होते थोडेसे, मोबाईल होता, नंतर असे अनेक होते. ह्या बघा ताई डान्स करत होत्या, इतका डान्स, यांच्या डान्सला तर सगळेजण इतके हसत होते ना. आणि या ताईंनी ना हसल्या होत्या, त्यांना हसायला सांगितलं होतं. बघा सगळेजण इतके हसत होते त्यांना पण पाहून. ह्या ताईंचा पण डान्स इतका छान केला ना त्यांनी, मस्त केला एकदम. आणि या ताईच विनर झालेल्या आहेत लास्टमध्ये, त्यांना टी व्ही मिळालेला आहे. या ताईंना तर म्हणजे बक्षीस पण नको होतं, फक्त त्यांना डान्सच करायचा होता. त्यांनी सांगितलं होतं तुम्ही डान्स करा पण तुम्हाला काही बक्षीस वगैरे मिळणार नाही, त्यामुळे चालेल मला फक्त डान्सच करायचा आहे, बक्षीस नको. तर बघा आता ताईंनी सुद्धा किती छान डान्स केलाय. आवड असते प्रत्येक महिलांची. आणि त्याच्यानंतर त्यांनी हा एक गेम घेतला होता फुग्यांचा. तर ह्या बघा चौघी पाच जणींमध्ये जुगलबंदी लागली होती अगदी त्यांची नाही का.
इथे आता आपण मध्ये त्यांनी काय केलं की पैठणीचा खेळ खेळ घेतला होता. त्याच्यामध्ये पैठणीचं कुपन काढलं होतं आणि एका ताईंना त्याच्यामध्ये पैठणी लागली होती, तर त्यांना ते देण्यासाठी तो मध्ये त्यांनी हे घेतलं होतं, गॅपमध्ये त्यांनी हे बघा असे फुगे फुगवायला लावले होते आणि शेवटी पाच जणी राहिल्या होत्या. त्या पाच जणीमध्ये तर इतकी जुगलबंदी होती काय विचारू नका. अशा प्रकारे आमच्या गावामध्ये जत्रा घेतली आणि जत्रेमध्ये ही स्पर्धा होती खेळ पैठणीचा. आणि बघा बरं का, ही अनोखी आगळी वेगळी संगीत खुर्ची होती. इतक्या भारी बायका, बापरे, त्यांना खुर्चीच्या खाली जाऊन बसायला लावलं होतं. ह्या शेवटी दोन ताई राहिल्या आणि नेमकं काय झालं, ती दुसरी मुलगी होती ती पटकन जाऊन तिथे खाली जाऊन बसली आणि ह्या ताई बाद झाल्या.
बस वहिनी दोघी बसल्या होत्या मागणी सारख्या.
आगळी वेगळी संगीत खुर्ची होती त्यांनी घेतलेली, एकदम भारी वाटली.
बाहेर या, बाहेर या. खुर्चीवर उभे राहा, खुर्चीवर उभे राहा, खुर्चीवर उभे राहा. चष्मा करा. खुर्ची पुढं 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 पुढं. चला चला, खालच्या खाली. ओके ओके. बक्षीस नंबर आठ, बक्षीस नंबर नऊ, सॉरी नऊ. टाट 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 टाट. हा हा, या इकडे. चला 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 चला, इकडे या, इकडे. इकडे जा, इकडे जा, तिकडे जा, हो, इकडे जा, तिकडे जा, खाली जा, खाली जा, खाली जा, सावकाश जा, सावकाश जा.
बघा अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे त्यांनी आता काय काय वस्तू, हा चष्मा आणायला लावला होता प्रत्येकाच्या का ह्याच्यामध्ये
लोक सावकाश, वेळ वेळ लाईन करा, लाईन करा. चष्मा घ्या, लोकांनी चष्मा घ्या, मागा मागा, लोकांनी चष्मा मागा, मागा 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 मागा. चष्मा, अरे चष्मा, चष्मा. या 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 या, लवकर या, चला.
प्रेक्षकांमधनं चष्मा घेऊन यायचा होता.
ये बस. बसा बसा बसा, पुढं बसा, कुठे बसा, कुठे बसा, पुढं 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 पुढं. हरकत नाही, या इकडे. खुर्चीमध्ये या इकडे.
<laughs> ह्या ताई बाद झाल्या आता.
बक्षीस नंबर टेन. इकडे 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 इकडे, पळवा पळवा.
ते स्पॉन्सर होते त्यांना मांडीवर घेऊन बसायला लावलेलं होतं.
इकडे इकडे खुर्ची वा, खुर्ची वा, खुर्ची वा, तिला घेऊन जा. अहो, त्या माणसाला घेऊन जा. त्या माणसाला घेऊन जा. वहिनी, माणसं आला. हा. लवकर कमी केस आहेत अशी पाच लोक पकडून आणायची लवकर. शोधा, ये शोधा. हा, आणा लवकर पकडून. त्याच्यामध्ये ठेवा, त्याच्यामध्ये ठेवा. आणा आणा, शोधून आणा, शोधून आणा, शोधून आणा.
आणि हा गेम होता की ज्यांच्या डोक्यावरती केस नाही आहेत त्याच माणसांना घेऊन तुम्हाला स्टेजवरती खुर्चीत बसायचं आहे.
दादा दादा, मोबाईल पाकिट लय आणा, लय वेळा देऊन टाका त्यांच्यावर. माफ करा. तुम्ही काय ऍक्च्युअली त्यांचं दुकान टाकणार आहे काय?
आणि बघा हा लास्ट गेम होता त्यांचा. त्या तीन जणी जिंकलेल्या होत्या संगीत खुर्चीमध्ये आणि त्या तिन्ही जणींना सांगितलं होतं की काळ्या रंगाच्या वस्तू तुम्ही जमा करून आणा आणि ज्यांच्या जास्त काही वस्तू निघतील त्या होत्या या खेळातल्या विनर.
थांबा. झाली चांदण वाटे चरणात, डोळ्यांना पाहून सुख तुझे. तुला कोणी दिसतं पापलं आणलं? हा, यांचं आता बघा. चला, हा, एक दोन तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा.
तर अशा प्रकारे आमच्या गावातला हा खेळ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्कीच सांगा.
जोडला तेरा बसते. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा आणि पंधरा.
आणि तुमच्या गावामध्ये सुद्धा अशी जत्रेमध्ये अशा काही अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात का ते पण नक्की सांगा.
पहिल्या विजेत्या दुसऱ्या आणि तिसऱ्या, दुसऱ्या, दुसऱ्या, तिसऱ्या,
आणि बघा या ताई या तिघी पण विनर आहेत आणि तिघींना पण असे मस्त असे गिफ्ट मिळालेले आहेत. एक नंबरला होता.